धम्माच्या प्रेरणेतून पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना, आनंदराज आंबेडकर यांचे प्रतिपादन. पीपल्स एज्युकेशन सोसायटी मुंबई संस्थेचा एकोणऐंशीवा वर्धापन दिन संपन्न. धम्म म्हणजे तथागत गौतम बुद्धांची शिकवण. केळुसकर गुरुजींनी स्वलिखित बुद्ध चरित्र भेट दिल्यानंतर ते वाचून लहानपणापासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनात बौद्ध धम्माविषयी आवड निर्माण झाली होती असे दिसते. पुढे त्यांनी बौद्ध धम्म स्वीकारण्याच्या आधीच म्हणजेच दिनांक आठ जुलै एकोणीसशे पंचेचाळीस रोजी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली व एकोणीसशे शेहेचाळीसला पहिले कॉलेज काढून त्याला सिद्धार्थ हे नाव दिले. यावरून आपल्या सहज लक्षात येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बुद्धाच्या शिकवणुकीमुळे लहानपणापासूनच प्रेरित झाले होते, असे उद्गार पीपल्स एज्युकेशन सोसायटी मुंबईचे विद्यमान चेअरमन ऑनरेबल आनंदराज आंबेडकर यांनी काढले. ते पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या एकोणऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त बोलत होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या परंपरेला अनुसरून तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करून त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले. यावेळी संस्थेचे ट्रस्टी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट संघराज रुपवते, सिद्धार्थ लॉ कॉलेज आनंद भवन फोर्ट मुंबईच्या प्राचार्या डॉक्टर संध्या डोके, सिद्धार्थ कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनतकरी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय महाडच्या प्राचार्या डॉक्टर आरती वानखेडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लॉ कॉलेज वडाळा मुंबईचे प्राचार्य डॉक्टर वनाळे, पी एस हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सीबीडी बेलापूरचे प्राचार्य बी बी पवार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर आशिष गाडे, महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.